या युगामध्ये भरकटलेल्या तरुणाईसाठी मात्र कुठेच औषध मिळत नाही, पण Vardha मध्ये युथफेस्ट 2024 हा एक कार्यक्रम एका तरुणाने राबवला आहे. या तरुणाला सल्यूट आहे की ज्यांनी या पूर्ण भरकटलेल्या तरुणांना एकत्रित केलं आहे. त्यांच्यासाठी कालपासनं हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. मोठमोठे गेस्ट या ठिकाणी आलेले आहे, ज्यांनी स्वतः एक आदर्श घडवलेला आहे. आज असेच एक गेस्ट शरदजी तांदळे सर आहेत, ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेला आहे. तरुणाईचा एक आदर्श म्हणून आपल्यासोबत आहे. सर, काय सांगाल की आजचा जो तरुण या युगामध्ये सोशल मीडियाच्या याच्यामध्ये, मोबाईलच्या दुनियामध्ये एकदम भरकटलेला आहे, आत्महत्येस तरुण प्रवृत्त होत आहे, नोकरी मिळते नाही आहे, डिप्रेशनमध्ये जात आहे, यांना तरुणाला काय उपदेश कराल?
मी म्हणतो की आज सोशल मीडियाचं एवढं मोठं वातावरण आहे आपल्याविषयी, आपल्या अवतीभोवती आहे, आपण सगळे त्यात अडकलेलो, त्याच्यात डिप्रेशन येणारच. तर मला वाटतं आजच्या तरुणांनी ह्या डिप्रेशनमध्ये न जाता त्यासाठी सोशल मीडियाचा वापर कमी करावा, कारण त्यातली एक चमक धमक दिसते. तर स्वतःमध्ये अपग्रेडेशन करणं, स्वतःची स्किल वाढवणं आणि डेली वाचन करणं, मला वाटतं हाच एक मार्ग आहे. नाहीतर आता तर भरकटलेली तरुणाई म्हणतो आपण, 100% भरकटलेली नाही आहेत, पण येणाऱ्या काळात ती 100% भरकटलेली असते. पण सारंगसारखी जींसारखे काही जण लोक आहेत जे की एक चांगला पद्धतीचा प्रोग्राम घेऊन या भरकटलेल्या तरुणांना एक नवीन दिशा देण्याचा मार्ग, म्हणजे दिशा देण्याचं काम करतात. तर निश्चित जशी आपल्याला नकारात्मकता दिसते तसं काही सकारात्मकताही दिसते. तर मुलांनी फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित करून वाचन आणि स्वतःचे स्किल वाढवण्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
सर, माझा असा प्रश्न आहे की या म्हणजे आज जे तरुण एक वेगळ्या दिशेने जाते आहे, यामध्ये यांच्या आईवडिलांचाही काही दोष आहे का? त्याच्यामध्ये आपण कुठेतरी काय सांगाल?
मला असं वाटतं याच्यात आई वडिलांचा दोष नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपण बघा, आपल्या आजोबांचा काळ आपण जर बघितला तर आज आपण शेतकऱ्यांच्या आत्महत्या बघतो, आता तरुणांच्याही आत्महत्या सुरू झाल्या, एक नवीनच प्रकार झाला. आपल्या देशाने, आपल्या राज्यानं 72चा दुष्काळ पाहिला, तर त्या दुष्काळामध्ये एकही सुसाईड केस नाही आहे. एवढा मोठा दुष्काळ होता, लोक मायग्रेट झाले, लोकांना जेवायला मिळालं नाही, पण एकही सुसाईड नाही. पण आत्ता सुसाईड का व्हायला? तर मला असं वाटतं की घरात असलेली होत असलेली विभक्त कुटुंब पद्धती, आपल्या आजोबांनी जसे नातेगोते सांभाळले तसे आपल्या वडिलांच्या पिढीने ते सगळे तोडायचं केलं. शहराकडे जाणं, मला नोकरी, माझी बायको, माझा मुलगा, याच्यात ते कुटुंब वेगळे पडतायत आणि त्याच्यातनं एकाकीपणा येतो. मी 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 आणि माझं माझंपर्यंत आलं आणि त्यात तो नवीन मुलगा एक जन्माला आला तर त्याला हात द्यायला मामा, काका, चुलते असा जो गाव गोतोळा आपण म्हणायचो, गावाची नाळ तुटलेली बऱ्याच जणांची, त्यामुळं त्या मुलांना सुद्धा आधार द्यायला कोण नाही, म्हणून शेतकरी आत्महत्या आता वाढल्या आणि त्यासोबत त्या मुलांशी संवाद होत नाही पालकांचा. म्हणजे आई वडील त्यांच्या कामात बिझी आहे, मुलगा त्याचा त्याच्याच मित्रांमध्ये बिझी आहे, सोशल मीडियात बिझी आहे आणि त्यामुळं त्याच्याशी संवाद होत नाही. मला असं वाटतं की संवाद न होणं चांगल्या पद्धतीचा, म्हणजे मित्रासोबत संवाद हा भाग वेगळा, पण आई आणि वडिलांनी जो संवाद करायला पाहिजे तो संवाद न होत असल्यामुळं मला असं वाटतं की डिप्रेशन आणि सुसाईडचं प्रमाण वाढतं.
सर, माझ्या असं एक अभ्यासात आलं आहे की ज्यावेळेस आपण गावाकडे शिकत होतो त्यावेळेस राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, तुकाराम महाराज त्यांचे आदर्श ठेवून जे एक शिक्षक शिकवल्या जात होते आणि त्या आदर्शावर विद्यार्थी घडत होते, परंतु आज तसं होताना दिसत
नाही. आज सोशल मीडियावर अनवॉन्टेड बरेचसे सुपरस्टार तयार झाले की ज्यांचं सोशल कॉन्ट्रीब्युशन काही नाही, पण they are famous like celebrity. तर मला असं वाटतं की परत एकदा आपल्याला आपल्या इतिहासातली महापुरुष आणि आपले आदर्श परत एकदा बाहेर काढावं लागतील. जसं तुम्ही आता म्हणले तुकडोजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, तर ह्या तरुणाईला परत एकदा ही लोक वाचून म्हणजे पुस्तक काढून परत वाचावं लागतं. तुम्ही जे वाचा वाचा म्हणले, तर परत एकदा आपल्याला ही सगळी महापुरुष वाचल्याशिवाय पर्याय नाही. नाहीतर ही सोशल मीडियाची चमक धमक आणि जो चाललेला धांगडधिंगा आहे हे एक 100% एक पिढी बरबाद करेल. आणि मला असं वाटतं की ऑलरेडी 90% महाराष्ट्रातले तरुण पोरं डिप्रेशनमध्ये, प्रत्येकजण डिप्रेशनमध्ये, हे डिप्रेशन सिव्हिअर होणार आहे आणि सुसाईडचं प्रमाण वाढणार आहे.
एक शेवटचा प्रश्न सर, आज जर समाजात जर तरुण नोकरीवर नाही आहे तर त्याला मुली देखील मिळत नाही, हा एक खूप मोठा फॅड समाजात चाललेला आहे.
नाही मिळत.
तर नेमकं तो शेती करत असेल म्हणजे मुलीच्या आईला, आई वडिलांना अपेक्षित असते की त्याच्या घरी शेती असावी, पण मुलगी शेतीत न जावं, हा एक कुठला प्रकार आहे समाजात?
हा आता सध्या तुम्हाला सांगू ना, महाराष्ट्रात असं झालंय ना, मी सुद्धा सगळेच जण, मी आता बिझनेस करा म्हणल्यावर पण माझ्या बहिणीला मुलगा बघताना सुद्धा मी नोकरीवाला बघेल. ही आपली मेंटॅलिटी आहे की त्यांनी <clears throat> त्या मुलाला नोकरी असावी. त्यात तो MPSC असला तर मग आहे नाही ती जमीन विकून हुंडा द्यायची तयारी आपली. नंतर <clears throat> class 3 पर्यंत सुद्धा चालतं. सारख्या लोकांनी घेतली तरच आपण दुसऱ्यांना काहीतरी करू शकतो.
धन्यवाद सर. आणि एक महत्वाचं व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे, तरुणाईचा आदर्श, जो आग ठंडी पड़ी थी फिर से उबलने लगी है, जो राख बन गई थी शोले उबलने लगी है, तरुणाईचा आदर्श सारंगजी. सारंगजी, आपण जो हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे कुणाच्याच डोक्यात आतापर्यंत आलेला नव्हतं. पैसेवाले भरपूर आहे, मोठे करोडो रुपयाचे कार्यक्रम घेतले, पण आपण भरकटलेल्या तरुणाईला एका ठिकाणी आणण्याचा जो आपल्या डोक्यात आला, काय आपलं उद्देश?
सर, या फील्डमध्ये ॲक्च्युली मी 13 वर्षांपासून आणि 13 वर्ष झाले मला हा प्रोग्राम करायचा आहे हे स्वप्न बघायसाठी. मी खासदार साहेबांचा सेक्रेटरी राहिलेलो आहे, आता मी आमदार साहेबांचं काम बघतोय विधान परिषद. हे सगळं करत असताना लोकप्रतिनिधींना सुद्धा मी माझ्या व्यथा सांगितल्या की एक सोशल वर्कर म्हणून या गोष्टी व्हायला पाहिजे सर. आणि खरंच त्यांच्याकडनं आज उशिरा का होईना पण सपोर्ट आम्हाला भरपूर आला. या सपोर्टच्या माध्यमातून ही जी कन्सेप्ट तयार होती, 13 वर्षाचा अभ्यास करावा लागला की या अभ्यासामध्ये काय माझ्या वर्धेची गरज आहे, माझ्या वर्धेच्या तरुणांना काय हवं आहे. तर शेवटचं उत्तर एकच आलं सर, की फक्त विद्यार्थ्यांना एक स्टेज हवा आहे, एक मंच हवा आहे जिथे ते स्वतःला, स्वतःची कला, स्वतःचं टॅलेंट दाखवू शकतील. आणि मी फक्त तो मंच तयार केलेला आहे. विद्यार्थी असो की व्हॉलेंटियर्स असो, सगळे स्वतःहून जुळलेले. आणि ही आता जसं तुम्ही सांगितलं की चिंगारी है, आग होने वाली है, आग सुलग चुकी है और ये अभी आता हा वनवा होणार आणि हा वनवा पूर्ण वर्धेला एक वेगळ्या वेगळ्या प्रकारची ऊर्जा देऊन जाणार आहे.
नेमकं तुम्ही जे गेस्ट आणलेले आहेत, कदाचित आम्हाला त्यातलं थोडंफार माहिती आहे की किती त्रास झाला हे जरा सांगाल का दर्शकांना?
सर, मला सांगावंसं वाटतं की 39 मेल मला इस्रोला करावे लागले. 40वा मेल मला रिप्लायमध्ये आला की तुमचा मेल मिळाला म्हणून. त्यानंतर 48 कॉल करावे लागले. त्याच्यामध्ये मला माहीत पडलं की हे सगळे रॉंग नंबर्स आहेत, दुसऱ्या डेस्कवरचे आहेत. त्यानंतर लोकप्रतिनिधींची थोडीशी मदत घेऊन आम्ही प्रॉपर इस्रो चीफपर्यंत पोहोचलो आणि मग आम्हाला कुठे हे मिळालं. आणि सर्वात महत्त्वाचा विषय सर, इतक्या मोठ्या व्यक्तींना आणताना मला त्यांना हे एक्सप्लेन नव्हतं करता येत की आम्ही किती मोठा कार्यक्रम करतोय किंवा किती चांगला कार्यक्रम करतोय. बट सी, शरद तांदळे सरांसारखे लोक असतात जे विद्यार्थ्यांच्या, युवकांच्या भावना जाणून घेतात. त्यांना ते माहिती असतं की समोरचा व्यक्ती काय करतोय. तर इस्रो चीफनी पण विचार केला की हे यांचा कन्सेप्ट चांगला आहे. जसं सरांनी एक्सेप्ट केलं होतं की हा कन्सेप्ट चांगला आहे आणि त्या कन्सेप्टला आम्हाला आज ती दाद मिळाली.
आज कुठले प्रोग्राम्स होणार आहेत आणि उद्यापर्यंत हा कार्यक्रम चालेल?
सर, आता इस्रोचं काल झाला, शरद तांदळे सरांचं झालं, Vardha's गॉट टॅलेंट सुरू आहे अजूनही. Vardha's गॉट टॅलेंट ह्या पहिली कन्सेप्ट आहे वर्धेतली जी वर्धेच्या युवकांना मिळते. याच्याबरोबर सर, इंडियन आर्मीने आपल्या इथे एक स्टॉल लावलेला आहे की नो your army, तुमची आर्मी काय आहे हे ओळखून घ्या. आणि यांचेच आर्मी, नेव्ही, एअरफोर्सचे उद्या लेक्चर्स होणार आहे की ते सर्व सांगतील की प्रत्येक फील्डमध्ये आपल्या देशाची सेवा करण्याचा काय स्कोप आहे. आणि त्यानंतर सर, मनोरंजन हा युवकांचा जन्मसिद्ध अधिकार आहे असं मला वाटतं, तर हा हक्क त्यांना मिळायलाच हवा. म्हणून आम्ही संध्याकाळी म्युझिकल नाईट ठेवलेली आहे. सर्व युथ याच्यामध्ये निमंत्रित आहेत. आणि सर्वात विशेष म्हणजे हा जो बँड इथे परफॉर्म होणार आहे हे सगळे मुलं वर्धेचे.
धन्यवाद सारंगजी. सारंगजींनी जो हा कार्यक्रम Vardha मध्ये घेतलेला आहे, अत्यंत अतुलनीय आणि अविस्मरणीय कार्यक्रम आहे, ज्या ठिकाणी युवा एका ठिकाणी येतील आणि त्यांचं एक नवीन त्यांना मोटिवेशन मिळेल, नवा मार्ग त्यांचा जगण्याचा एक मोकळा झालेला आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.